रायगडमधील प्रख्यात कीर्तनकार पुरुषोत्तम उर्फ बापू पाटील महाराज डोलवीकर यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. वयाच्या 72व्या वर्षी त्यांनी धाटाव येथील राहते निवासस्थानी अखेरचा श्वास घेऊन जगाचा निरोप घेतला. पाटील महाराजांच्या अचानक धक्कादायक निधनाने वारकरी संप्रदायावर मोठा आघात झाला असून सबंध रायगडमधील वारकरी वर्गासह धाटाववासियांनी अक्षरशः हंबरडा फोडला. रोह्यात बालसई येथील अखंड हरिनाम सप्ताहादरम्यानचे त्यांचे शेवटचे कीर्तन ठरले. त्यांच्या निधनाने सबंध रायगड जिल्ह्यातील वारकरी संप्रदायावर शोककळा पसरली आहे. वारकरी वर्गासह धाटाववासीय डोलवीकरांनी अक्षरशः हंबरडा फोडला. तर सायंकाळी उशिरा त्यांना साश्रू नयनांनी अखेरचा भावपूर्ण निरोप देण्यात आला. कोण होते बापू पाटील महाराज? पुरुषोत्तम पाटील महाराज यांचा जन्म 1 ऑगस्ट 1953 रोजी वडखळजवळ डोलवी, पेण येथे झाला. कामानिमित्त धाटाव येथे आले असता त्यांनी सुदर्शन केमिकल लिमिटेड या कारखान्यात अनेक वर्ष सेवा केली. गुरुवर्य नामदेव बाबा डोलवीकर यांचा हरिभक्त पारायणाचा वारसा जपत त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून जनसामान्यांसाठी प्रबोधनाला त्यांनी सुरुवात केली. सुदर्शन कंपनीत काम करीत असताना आपल्या अनोख्या कीर्तन शैलीने त्यांनी राज्यातील जनतेवर, अनुयायांवर गारूड केले. त्यांना आवडीने बापू या नावाने संबोधले जात होते. कीर्तन, भारुडे, गवळणी व रामायण कथा यासह ज्ञानेश्वरी ग्रंथाचा त्यांचा गाढा अभ्यास होता. कीर्तनाच्या खास शैलीतून प्रबोधन. अलिबागकर महाराज, धोंडू महाराज कोलाडकर, गोपाळ वाजे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संत साहित्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या संदर्भातही ते आपल्या कीर्तनातून भाष्य करत. समाज प्रबोधन हा विषय ते आपल्या कीर्तनात प्रामुख्याने घेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पाटील महाराज यांचे कीर्तन ऐकण्यासाठी भक्त जमत होते. धाटावमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रमाचे शानदार आयोजन करण्यात त्यांचा पुढाकार होता. गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार, वर्धापन दिन, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन, संयोजन त्यांच्याच नेतृत्वाखाली केले जात असत. गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, महिला, तरुण वर्गाला ते विशेष मार्गदर्शन करीत असत. आळंदी येथे कोकण दिंडीच्या माध्यमातून वारकरी वर्गासाठी धर्मशाळा बांधण्याची त्यांची संकल्पना होती. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली उभारलेली ही वास्तू पूर्णत्वास येत आहे. त्यांच्या कीर्तनाची खास शैली ही त्यांची खासियत होती. त्यांना रायगड जिल्हा परिषदेच्या रायगड भूषण पुरस्कारासह इतर संस्थांच्या माध्यमातून धार्मिक कार्य आणि प्रबोधन केल्याबद्दल सन्मानित करण्यात आले होते. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात धाटाव येथे सप्ताहानिमित्त हरिभक्त पारायण पुरुषोत्तम पाटील यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. तेव्हा ते म्हणाले होते की, मला कीर्तन करताना मरण आले तर माझ्यासारखा भाग्यवान मीच असेल. मात्र काल बालसाई हरिनाम सप्ताहात कीर्तनरूपी सेवा झाल्यानंतर रात्री महाराजांना धाटाव येथील निवासस्थानी पहाटे हृदयविकाराचा झटका आला. त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली.
या घटना आमच्या सहवासात घडल्याने आम्ही साक्षीदार आहोत. हा विलक्षण योगायोग महाराजांच्या जीवनात आला, असे ह.भ.प. चंद्रकांत बाईत आणि रवींद्र महाराज मरवडे यांनी सांगितले. शेवटी हेच म्हणावे लागेल की शेवट तो भला माझा बहु गोड झाला. आज दुपारी 3 नंतर त्यांचे पार्थिव देह अंतिम विधीकरता त्यांच्या मूळ गावी डोलवी येथे आणण्यात आले. याप्रसंगी पेण, वडखळ, रोहा, सुधागड, खालापूर, कर्जत या विविध भागातून वारकरी संप्रदायाचे प्रतिष्ठित मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, राजकीय क्षेत्रासह त्यांच्या नातेवाईकांनी, लगतच्या पंचक्रोशीतील नागरिक, ग्रामस्थांनी त्यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. वारकरी संप्रदायाचा आमचा आधारवड हरपला, असा शोक अनेक वारकरी वर्गाने व्यक्त केला. सायंकाळी उशिरा त्यांच्या पार्थिव देहावर डोलवी येथील वैकुंठधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. लाखो जनसमुदाय उपस्थितीत त्यांना श्रद्धांजली अर्पण करून अखेर भावपूर्ण निरोप देण्यात आला. या ठिकाणी मंत्री आदिती तटकरे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शन घेतले. या ठिकाणी सर्वांचे डोळे अश्रूंनी भरलेले पाहावयास मिळाले. BBL Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
कृपया स्मशानभूमीमध्ये गर्दी करू नका.